शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण जो आपला विषय आहे हळद लागवडीचं अद्ययावत तंत्रज्ञान, तर आपल्याला माहिती आहे हळद आज हे एक प्रमुख मसाला पीक आहे. दैनंदिन आहारात त्याचा वापर होतो. त्या व्यतिरिक्त औषधी गुणधर्म, सौंदर्य प्रसाधन यामध्ये देखील या पिकाचा वापर हा मोठ्या प्रमाणात आहे. म्हणूनच त्याचे गुण बघता शासनाने याला सुपर फूड या प्रकारात समाविष्ट केलेला आहे. तर निश्चितच या अद्ययावत तंत्रज्ञानासाठी आपल्याला 5 बाबी किंवा आपण त्याला पंचसूत्री म्हणूया, ती फार फार महत्त्वाची असते. एक म्हणजे सुयोग्य जमिनीची निवड, कारण 9 महिने जमिनीच्या पोटात वाढणारा गड्डा हळदीचा कंद हा चांगला वाढण्यासाठी जमीन सुयोग्य असावी. दुसरं आहे सुयोग्य जातींची निवड. जर आपण अधिक उत्पादन देणारी जात निवडली तर साहजिकच आपल्याला अधिक चांगला फायदा होणार आहे. तिसरं, वेळीच आंतरमशागतीची कामे. हळद पिकाचा कालावधी हा 9 महिन्याचा आहे. तर या 9 महिन्यात जे काही आंतरमशागतीची कामं असतात, खते देणे, भरणी करणे, ती जर आपण वेळेवर केली तर निश्चित आपल्या उत्पन्नात फायदा होतो. चौथा आहे वेळीच रोग आणि किडींचं नियंत्रण. रोग आणि कीड जर आले तर मोठ्या प्रमाणात पानं करपतात, पानांचा नायनाट होतो, मग अशा वेळेस उत्पन्न घटतं. तर वेळीच आपण रोग आणि किडींचं नियंत्रण करावं. आणि पाचवा पंचसूत्रीमध्ये शेवटचा महत्त्वाचा घटक तो म्हणजे योग्य प्रमाणात प्रक्रिया, जसे की योग्य प्रमाणात शिजविणे, योग्य प्रमाणात वाळविणे आणि योग्य प्रमाणात पॉलिश करणे. जर आपण जास्त हळद शिजवली तर ती लोखंडी हळद बनते, परिणामी उत्पन्नात घट येते. जास्त पॉलिश केली तर तूट येते. तर अशा पद्धतीने या 5 पंचसूत्री आपण या हळद अद्ययावत तंत्रज्ञानामध्ये नक्कीच या अवलंबाव्यात.